आज आहे अक्षय तृतीया, तर छान देवांनासुद्धा उजळवून घेतलं. खरं तर कालच मी सगळे दिवे वगैरे कलशसुद्धा कालच घासून घेतला होता. त्याचबरोबर तुमच्याबरोबर मी शॉर्ट्ससुद्धा शेअर केलेलं आहे या अगोदर की कलशाची कशी स्थापना करायची. तर आज नीटनेटकेपणाने असे वस्त्रसुद्धा अंथरले. अक्षय तृतीया हा हिंदू धर्मातील एक शुभ आणि पवित्रसुद्धा दिवस आहे. हा दिवस वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीयेला आपण साजरा करतो. या दिवशी केलेले शुभ कार्य हे अक्षय आणि अविनाशी असते. त्यामुळेच अक्षय तृतीयेला कुठलाही मुहूर्त पाहिला जात नाही. तसेच 4.5 मुहूर्तापैकी हा एक अक्षय तृतीया महत्त्वाचा मुहूर्त आहे. तर चला, आज मी अशी देवपूजा केलेली होती छान. सकाळी सकाळी स्वयंपाकसुद्धा केला. एवढं सगळं तुमच्यासोबत नाही शेअर केलं. तर आज हा महत्त्वाचा म्हणजे पितरांचा दिवस असतो. पितरांसाठी आपण नवीन गहू तसेच आंब्यांचा रस, पुरणपोळी याचा नैवेद्य दाखवतो. तर मी इथे रस, चण्याची भाजी एवढं सगळं बनवलेलं होतं. अशी छान माझी देवपूजा झालेली आहे आणि इतकं प्रसन्न वाटतं ह्या दिवशी. अक्षय तृतीयेला सोनं, चांदी, वाहनांची तसेच नवीन वस्तूंची सुद्धा खरेदी केली जाते. तर चला, मी बाहेर जाते तर काही गोष्टीसुद्धा घ्यायच्या आहे, तर नक्कीच तुमच्यासोबत त्या शेअर करणार आहे. तर जनरल स्टोअरवर आलेली होती, त्याचबरोबर छोट्या मोठ्या वस्तू घेतल्यानंतर बांगड्यासुद्धा भरायच्या होत्या मला. काचेची बांगड्यांची मला फार आवड आहे, त्यामुळे मी नेहमी काचेच्या बांगड्या घेत असते आणि ह्या शॉपवर येथे छान बांगड्या मिळतात इथे. तर चला, आज मी अक्षय तृतीयेसाठी माझ्या देवघरासाठी एक गोष्ट घेतलेली आहे, तर तुम्हाला मी घरी जाऊन ती दाखवते. नक्कीच आपला व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघा. तर चला घरी.
हॅलो, नमस्कार. आज होती अक्षय तृतीया, तर सगळ्यांनी सोनं चांदी वगैरे भरपूर ताईंनी खरेदी केला असेल. मी सुद्धा एक छोटीशी गोष्ट खरेदी केलेली आहे, पण ती सोनं चांदी वगैरे नाही आहे. आज म्हणतात आपल्या सफलतेसाठी किंवा आपल्याला धन धान्य सुख शांती समृद्धी लाभण्यासाठी आपण विशेषतः अशा काही गोष्टी विकत घेतल्या पाहिजे, ज्याचा मुहूर्त आज अक्षय तृतीयेपासून सुरू होत असतो. तर घरासाठीच ही गोष्ट घेतलेली आहे. तर ती कोणती आहे तर बघा, ह्या मी कवड्या घेतलेल्या आहे. पांढऱ्या कवड्यांची आज खरेदी केलेली आहे, ज्यांनी आपल्या घरामध्ये धनधान्य आणि सुख शांती समृद्धीसुद्धा लाभत असते. आणि प्रत्येकाच्या घरामध्ये कवडी वगैरे असते देवघरामध्ये ठेवलेली. त्याचबरोबर आपण तिजोरीमध्ये सुद्धा ह्या कवड्या ठेवू शकतो. तर आता मी तुम्हाला दाखवते की मी कशा पद्धतीने कवडीची पूजा करते. तर चला, आज बाजारामध्ये गेले तर मी अशा कलरचे हे बघा, रेड कलरचे छान अशा सुंदर शायनिंग करणारे हा बांगड्यासुद्धा भरलेले आहे. मला फार आवडतात अशा बांगड्या वगैरे. त्यानंतर हे बघा, ह्यासुद्धा ग्रीन कलरच्या सुद्धा घेतलेल्या आहे. खूप छान वाटतं. मला फार हौस आहे अशा काचेच्या बांगड्यांची, तर मी नेहमी काचेच्या बांगड्या हे यूज करत असते. त्यानंतर बघा हा चॉकलेट फॅक्सचा डब्बा आहे, तो सुद्धा घेतला आणि मला हा 60 रुपयाला पडलेला आहे. आणि हे मेहंदीचा कोनसुद्धा घेतलेला आहे. आणि हे एक क्लचर आहे, साधंसंच आहे, ते 30मध्ये पडलं. आणि ही सुद्धा नेल पेंट आहे जी 30 रुपीजमध्ये पडली, जास्त काही नाही. हे आहोसाठी ब्लॅक गार्नियर घेतलेलं आहे, अधूनमधून ते लावत असतात, जास्त काही नाही. हे सुद्धा केमिकलयुक्त असतं, तर हे पण जास्त यूज करू नये. तर चला कवड्याची सुद्धा स्थापना करून घेते.
एका प्लेटमध्ये आपल्याला सगळ्या कवड्या काढून घ्यायच्या आहे आणि एका गडव्यामध्ये पाणी घेऊन ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदया हा मंत्र म्हणायचा आहे. जोपर्यंत आपण त्याला छान असं पाण्याने स्नान घालत नाही किंवा सिद्ध करत नाही तोपर्यंत त्या कवड्या सिद्ध होत नसतात. तर अशा प्रकारे मी त्याला छान पाण्याने स्वच्छ करून घेतलं आणि एका कपड्यावर ठेवायचं आहे. कवड्या ह्या लक्ष्मीला खूप प्रिय आहे, त्यामुळं लक्ष्मी आकर्षित करण्याचा मार्ग म्हणजेच कवडा आहे. तर अशा प्रकारे हळदी कुंकू लावून घ्यायचं, नमस्कार करायचा आणि तुम्ही एका प्लेटमध्ये तांदूळ काढून घ्यायचे आहे. तुमच्याकडे छोटी प्लेट असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही तांदूळ हळदी कुंकू टाकून त्यावर आपल्याला कवड्या स्थापित करायच्या आहे. सध्या तरी मी अशा मोठ्या प्लेटमध्ये ठेवते, माझ्याकडे छोटी प्लेट्स नाही त्यामुळे. आणि जेव्हाही आपण पूजा करू त्यावेळेला आपल्याला त्यांना त्याचीसुद्धा पूजा करून घ्यायची. अशा प्रकारे मी देवघरामध्ये अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर कवड्यांची स्थापना केलेली आहे. अशाच प्रकारे पूजा करून तुम्ही 7 कवड्या ह्या आपल्या तिजोरीमध्ये सुद्धा ठेवू शकता. तर असं होता माझा आजचा दिवस. नक्कीच तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघा, तसेच कमेंट करायला सुद्धा विसरू नका. जय गजानन, बाय.